नमस्कार, मी नितीन देशमुख, अध्यक्ष, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, Aurangabad केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन. आमच्या ऑल इंडियाचे अध्यक्ष मान्य श्री जगन्नाथ आप्पाजी शिंदे यांचा 75वा वाढदिवस साजरा आम्ही करतो आहे. तो अमृत महोत्सव साजरा करण्याच्या निमित्ताने आम्ही एक सामाजिक उपक्रम म्हणून ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही घेतो आहे. हे महारक्तदान शिबिर म्हणून आम्ही याच्याकडे बघतो आहे. हे ऑल इंडिया लेवलला रक्तदान शिबिर आम्ही असं आयोजित केलेलं आहे आणि कमीत कमी 75,000 बॉटल आमच्या महाराष्ट्रात टार्गेट केलेलं आहे आणि ऑल इंडिया लेवलला गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड असं होईल या पद्धतीने आम्ही जातो आहे. तरी आपल्या निमित्ताने मी आवाहन करतो की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं आणि रक्तपेढीला जे रक्त ब्लड बँकेमध्ये जे रक्त आपल्या बॅग आहेत त्या कायम रुग्णांना लागतात आणि त्याचं जे तूट आहे ती या निमित्तानं भरून निघेल आणि कायम या उपक्रम अशाच सामाजिक कार्यक्रमामध्ये आमच्या केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचा सहभाग असतो. कुठले मेडिकल कॅम्प असतील, तुमच्या प्लास्टिक सर्जरी कॅम्पमध्ये मेडिसिन देण्याचा जो उपक्रम आहे गेल्या 35 वर्षापासून आम्ही करतो. अशा अनेक उपक्रमामध्ये संघटना सहभागी असते. या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी याच्यात सहभागी होऊन एक Guinness book of record, world record करण्यासाठी आपलं योगदान याच्यात नोंदवावं आणि त्यानिमित्ताने एक सामाजिक सहकार्य आपलं लाभेल.
हे रक्तदान, महारक्तदान शिबिर कुठं आयोजित केलं आणि त्याची
आपण जिल्ह्यामध्ये 20 ठिकाणी घेतोय, काही तालुका लेवलला घेतोय आणि शहरातही घेतोय.
त्याच्यासाठी काही टीम वगैरे तयार केला आहे का?
हो, आम्ही प्रत्येक एरियावाईज आमचे जे संघटनेचे सदस्य आहेत ते गेल्या 15-20 दिवसापासून त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि त्याची सदा म्हणजे रक्तदानाची नोंदणी करतायत. त्याच्यामध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स पण मिळतोय.
कितवं वर्ष आहे सर हे रक्तदानाचं?
नाही, हे आम्ही रक्तदान शिबिर आम्ही दरवर्षी घेतो. ते आमच्या औषधी भवन या बिल्डिंगचं जे वर्धापन दिवस असतो त्या दिवशी आम्ही 7 फेब्रुवारी नेहमी घेतो. पण महारक्तदान शिबिर हे आमच्या संघटनेने पहिल्याच वेळेस घेतो.
आता याच्यामध्ये किती रक्तपेढी सहभागी होणार आहे काही?
याच्यामध्ये 12 ते 15 रक्तपेढी आमच्या सहभागी झालेल्या आहेत.
म्हणजे आता हे तालुका प्लेसवर घेणार आहे का ते?
तालुका शहर लेवलला, शहरामध्ये 8 ठिकाणी घेतोय आणि तालुका लेवलला 12 ठिकाणी.
आता हे महारक्तदान शिबिरासाठी कोणी उद्घाटक वगैरे कोणी बोलवले का प्रमुख पाहुणे?
आम्ही तसं आमंत्रित केलेलं आहे. आपल्या शहराचे जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री असतील, आमदार असतील, बाकीचे मंत्री असतील, या सगळ्या लोकांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार जनतेला?
मी आपल्याला आत्ताच बोललो की या महारक्तदान शिबिरामध्ये आपल्या रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून या अभियानाला सहकार्य करावं.
धन्यवाद. आपलं नाव सर?
मी नितीन देशमुख, अध्यक्ष, औरंगाबाद जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन.
रेडी.
मी विनोद रूपचंद लोहारे, सचिव, औरंगाबाद जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन. रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे. मी फक्त सर्व सभासदांना आणि आमच्या केमिस्ट बांधवांना विनंती करतो की त्यांनी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब यांच्या 75वा अमृत महोत्सवी निमित्त जे पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, त्या अनुषंगाने औरंगाबाद शहरात 8 ठिकाणी आणि ग्रामीण 12 ठिकाणी जे आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, त्याला सर्वांनी रक्तदान देऊन सहकार्य करावं ही अपेक्षा करतो.